दोन तीन चार पाच छे सात आठ आठ सात छे पाच चार तीन प्रकार बदल एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ सात छ पाच चार तीन प्रकार बदल एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ सात छ पाच चार तीन प्रकार बदल एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ सात छे पाच चार तीन प्रकार बदल एक दोन तीन चार पाच सात आठ आठ सात छ पाच चार तीन प्रकार थांब